आपण शेतकरी सन्मान योजना शेतकऱ्यांकरता सुरू केली. सहा हजार केंद्र सरकार देत आहे तर सहा हजार राज्य सरकार देत आहे. आताच दादांनी सांगितलं, आपण आमच्या शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याचा निर्णय घेतलाय. आता ही मोफत वीज देणार म्हणजे काय करणार? काही लोक म्हणाले मग जुन्याचं काय होणार? मी त्यांना स्पष्टपणे सांगू इच्छितो, कोणाचाही बुद्धिभेद करू नका. अरे जुनं आजपर्यंत वसूल केलं नाही तर आता वसूल करायला निघणार आहे आम्ही? केलंय कोणाला वसूल? आजपर्यंत केलंय, त्यामुळे जुनं वसूल करण्याचा तर विषयच नाही आहे. पण नव्याने कोणालाही एक पैसा शेतकऱ्याला विजेचं बिल हे द्यावं लागणार नाही.